Ladki Bahin योजनेची ekyc करत असताना काही चूक झाली तर आता काय करावं असाच प्रश्न तुमच्या मनात आहे ना? तर तुमच्या याच प्रश्नाचे उत्तर आपण आज बघणार आहे. तर नमस्कार, माझं नाव सूरज आहे आणि तुम्ही Kahi Vishay बघताय. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व लाडक्या बहिणींना ekyc करणं शासनाने बंधनकारक केलं. त्यानंतर अनेक लाडक्या बहिणी ekyc करण्यासाठी शासनाच्या वेबसाईटवर गर्दी करू लागल्या. या गर्दीमुळे अनेक वेळा ही वेबसाईट क्रॅशसुद्धा झाली. परंतु अनेक महिलांनी घाई गडबडीमध्ये या योजनेची ekyc केली. परंतु ही ekyc करत असताना अनेक लाडक्या बहिणींनी चुका केल्या. काही लाडक्या बहिणींमुळे ह्या चुका घडल्या, तर काही लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ आम्हाला मिळत राहावा यासाठी मुद्दाम चुकीचे ऑप्शन सिलेक्ट केले आणि ekyc केली. आता ज्यांच्यामुळे न कळत या चुका झाला त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार की नाही असा प्रश्न अनेक लाडक्या बहिणी विचारत आहे. कारण महाराष्ट्रातील अनेक लाडक्या बहिणींनी घर बसल्या चुकीच्या प्रकारे ekyc केली आहे. आता आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल की नाही असा प्रश्न त्या लाडक्या बहिणी विचारत आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर एडिट किंवा करेक्शन करण्याचं ऑप्शन आलेलं नाही, त्यामुळे तुमची जर ekyc चुकली असेल तर तुम्ही तिला एडिट किंवा करेक्ट करू शकत नाही. त्यामुळे आता आम्ही काय करावं असाच प्रश्न अनेक लाडक्या बहिणींच्या मनात आहे. त्यातच आता लाडकी बहीण योजनेची ekyc करण्यासाठी अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे असं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी आता चुकीची ekyc केली त्यांच्या मनामध्ये मोठा प्रश्न उभा राहिला आहे. आता लाडकी बहीण योजनेची ekyc करत असताना शासनाने तुम्हाला दोन प्रश्न विचारले होते. आता या दोन्ही प्रश्नांचं अनेकांनी बरोबर उत्तर दिलं, तर अनेक महिला या दोन्ही प्रश्नांमुळे कन्फ्यूज झाल्या आणि त्यांनी चुकीचे उत्तर दिले. आता लाडकी बहीण योजनेची जी ekyc आहे ती तुमच्या आधार कार्डवर झालेली आहे आणि आता तुम्हाला सुद्धा माहिती आहे की तुमच्या आधार कार्डला किती साऱ्या गोष्टी लिंक आहे. त्यामुळे शासन तुम्ही दिलेल्या उत्तरावर नाही तर तुमच्या आधार कार्डवर तुमची ekyc करणार आहे. आता तुमच्या आधार कार्डला खूप साऱ्या गोष्टी लिंक आहे, त्यामुळे तुमच्या एका आधार नंबरवर तुमची पूर्ण जन्मकुंडली शासनाला दिसून जाणार आहे. त्यामुळे तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहात तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतच राहणार आहे. आणि तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असून सुद्धा लाडकी बहीण योजनेची ekyc खोट्या पद्धतीने केली आहे तर तुम्हाला खोटे उत्तर देऊनही लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही आहे, कारण तुमच्या फक्त एका आधार नंबरवर शासनाला तुमची पूर्ण जन्मकुंडली बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी खरंच पात्र असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत राहणार आहे. आणि तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहात पण तुम्ही शासनाच्या नजरेत जर ekyc करताना चांगले उत्तर दिले तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ कधीही मिळणार नाही आहे, कारण तुमच्या आधार कार्डला तुमच्या सर्व गोष्टी लिंक आहे. त्यामुळे तुम्ही ekyc केली की नाही हे कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत ही महत्त्वाची माहिती शेअर करायला विसरू नका.